दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे मी अजून इथेच आहे. पुण्यातल्या एका शांत उपनगरात राजेश आणि सविता नव्याने घेतलेल्या घरात शिफ्ट झाले होते. जुनं पण मजबूत घर. आतला वास अजूनही जुना होता. ओलसर भिंती, थोडं कुजकं लाकूड आणि भूतकाळाची शांतता. सविताने सुचवलं, सगळं रंगवून घेतलं तर बरं दिसेल, जुनं सगळं जाईल. राजेशने मान डोलावली. दुसऱ्याच दिवशी पेंटर आला, रमेश नावाचा. गावाकडून आलेला, कामात पारंगत, पण थोडा बोलका. "साहेब, जुना रंग काढून नवा लावायला दोन दिवस लागतील," त्याने अंदाज घेत सांगितलं. "ठीक आहे, पण त्या शेवटच्या खोलीत थोडं काळजी घे, तिथे पाण्याची ओल जास्त दिसते." ती खोली घराच्या मागच्या बाजूला असलेली, थोडी गूढ वाटणारी होती. जणू त्या कोपऱ्यात वेळ थांबलेला होता. दुसऱ्या दिवशी रमेश त्या खोलीच्या भिंती खरवडत होता. हाताने जुना पट्टा काढताना अचानक त्याला काहीतरी विचित्र दिसलं. "साहेब, इकडे जरा या," तो थोडा संकोचत म्हणाला. राजेश आला. भिंतीखाली पांढऱ्या रंगाच्या थराखाली काहीतरी कोरलेलं दिसत होतं. रमेशने थोडा अधिक भाग खरवडला आणि ते शब्द उघड झाले, मी अजून इथेच आहे. क्षणभर खोलीत पूर्ण शांतता पसरली. सविता जवळ आली. "हे काय आहे?" ती कुजबुजली. रमेश म्हणाला, "मी काही कोरलेलं नाही, आधीपासूनच होतं." ती भिंत नेमकी तीच होती, जिथे घर घेण्यापूर्वी दलालाने सहज सांगितलं होतं, एका बाईने इथे आत्महत्या केली आहे, पण आता सगळं नवं झालंय. त्या रात्री सविता झोपू शकली नाही. तिच्या डोक्यात सतत तेच शब्द फिरत होते, मी अजून इथेच आहे. सकाळी तिने खालील मजल्यावर राहणाऱ्या वृद्ध शेजारी देशमुख आजींना विचारलं, "आजी, या घरात पूर्वी कोण राहत होतं?" आजींचा चेहरा गप्प झाला. थोडा वेळ गेला, मग त्या म्हणाल्या, "मुलगी होती, आरती. नवरा परदेशात. इथे एकटीच राहायची. रात्री रडण्याचे आवाज यायचे. एक दिवस दार बंद राहिलं आणि आत ती फाशी घेतलेली." सविता थरारली. "का?" "कोणी सांगितलं नाही. म्हणतात पत्र सापडलं नव्हतं. पण तिच्या मृत्यूनंतर या घरात कोणी फार काळ टिकलं नाही." राजेशने हे ऐकून चिडून सांगितलं, "अशा गोष्टींना काही अर्थ नसतो. भिंतीवर लिहिलंय म्हणून काय झालं?" पण सविता शांत होती. तिचं मन मात्र काहीतरी जाणवत होतं, जणू ती भिंत अजूनही काही सांगत होती. त्या रात्री पावसाचं वातावरण होतं. घरात अंधार, फक्त मंद दिवा पेटलेला.
सविताने अचानक ऐकलं. भिंतीच्या दिशेने टप-टप आवाज येत होता, जणू कोणीतरी हलक्याने हात फिरवतंय. ती उठली, टॉर्च घेतली, खोलीत गेली. आवाज थांबला. पण भिंतीवर जिथे "मी अजून इथेच आहे" कोरलेलं होतं, तिथे आता अजून एक ओळ दिसत होती, "माझं ऐक ना. " सविता किंचाळली. राजेश धावत आला. "काय झालं? "ती अक्षरं वाढली आहेत." राजेशने दिवा लावला, पण अक्षरं गायब होती. फक्त ओलसर भिंत. "तू थकली आहेस, झोप घे," त्याने सांगितलं. पण सविता झोपली नाही. तिच्या मनात भीती नव्हती, फक्त कुतूहल. ती कोण होती? दुसऱ्या दिवशी सविता जुन्या कागदपत्रांच्या कपाटात शोध घेत होती. घराच्या मागच्या कोपऱ्यात एक लहान लाकडी बॉक्स सापडला. त्यावर धूळ जमली होती. त्यात काही फोटो आणि एक जुन्या डायरीचा तुकडा होता. पहिलं वाक्य वाचून तिच्या अंगावर काटा आला. "जर मी नाही राहिले तरी माझं मन या भिंतीत राहील." खाली सही होती, आरती देशपांडे. डायरीच्या काही पानांवर तिचं दुःख स्पष्ट दिसत होतं. नवऱ्याचं परदेशातलं अफेअर, एकटेपणा आणि तिच्या गर्भपातानंतर तुटलेलं मन. शेवटच्या पानावर लिहिलं होतं, "कोणी माझं ऐकलं नाही म्हणून मी या भिंतीला सांगते आहे." सविताने ठरवलं, ही गोष्ट संपवायची. ती खोलीत गेली, हातात मेणबत्ती घेतली आणि म्हणाली, "आरती, आम्ही इथे आलोय नवं आयुष्य सुरू करायला. तुझं दुःख समजतंय, पण आता शांत हो. आम्ही तुझं ठिकाण आदराने ठेवू." क्षणभर वातावरण शांत झालं. मेणबत्तीच्या ज्वाला स्थिर झाल्या. दुसऱ्या दिवशी सविता उठली तेव्हा भिंतीवरची अक्षरं गायब होती. पूर्ण भिंत कोरडी, स्वच्छ, जणू कधी काही लिहिलंच नव्हतं. रमेश पुन्हा आला आणि म्हणाला, "साहेब, आता रंग बसलाय छान. ती भिंत बघा, किती नीट झालीय." राजेश हसला, पण सविता मात्र त्या भिंतीकडे शेवटचा एक कटाक्ष टाकत म्हणाली, "ती अजून इथेच आहे, पण आता शांत आहे." काही आठवड्यांनी घरातले वातावरण पूर्ण बदललं. नव्या रंगासोबत नवीन ऊब आली. रात्री सविता झोपण्यापूर्वी एकदा त्या खोलीत गेली. खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याने पडदा हलत होता. तिला असं वाटलं, कोणीतरी हळूच हसतंय. ती म्हणाली, "शुभ रात्री, आरती." आणि त्या क्षणी एक हलकासा वारा आला, जणू कोणीतरी उत्तर दिलं, शुभ रात्री. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.